होय तुम्ही सुंदर आहात. या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही सुंदर कसे आहात. त्यासाठी आणखीन काही गोष्टी सांगतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जसे विचार करतो तसे आपण बनतो. फक्त बनतोच नव्हे तर तसे दिसूसुद्धा लागतो. तुम्ही तुमच्या मनात नेहमी चांगले विचार स्वतःबद्दल आणि इतरांबद्दलही करत राहा. मी जेव्हा तुम्ही चांगले विचार स्वतःबद्दल व इतरांबद्दल करू लागता त्यावेळी काय होतं हे सांगतो. याप्रमाणे वागू लागता तेव्हा तुमच्या डोळ्यात एक चांगली चमक निर्माण होते. तुमचा चेहरा उल्हासित आणि प्रफुल्लित होऊ लागतो. तुम्ही नेहमी खूप सुखी आणि आनंदी दिसू लागता आणि राहू लागता. व अशा प्रकारे जेव्हा तुम्ही वागत राहता तेव्हा आपोआप काही दिवसांनी तुम्हाला तुमचं सौंदर्य खुललेलं दिसेल. तुमचं मन प्रसन्न राहील. तुम्हाला जीवनामध्ये तुमच्या कामामध्ये प्रचंड इंटरेस्ट निर्माण होईल. नेहमी मी कसा जास्तीत जास्त चांगला वागेन हा विचार करा आणि त्या दृष्टीने प्रयत्नशील राहा. मला इथे एक उदाहरण द्यायचं आहे की अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचे व्यक्तिमत्व हे एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व कसे असावे याचे अत्यंत चांगले उदाहरण आहे. तुम्ही त्यांचे काही भाषणे हिंदीमध्ये ट्रान्सलेटेडसुद्धा असतात, त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता की ज्यामधून तुम्हाला दिसून येईल त्यांची विचारसरणी आणि प्रेझेंटेशन हे खूप सहज आणि चांगल्या विचारांनी सामावलेलं असतं. व फक्त ते विचारच चांगले सांगत नाहीत तर त्याप्रमाणे त्यांचं आचरणही असतं. आणि म्हणून ज्यावेळी तुमचे विचार आणि त्याप्रमाणे आचरण असतं ना चांगल्या पद्धतीचं, त्यावेळी नक्कीच ते तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वामध्ये खुलून येतं, दिसून येतं, जे ओबामांच्या बाबतीत मला बऱ्याच वेळेला जाणवतं आणि त्यांची ती झळाळी त्यांच्या व्यक्तिमत्वातून व्यक्त होत असते. फायनली एवढंच सांगेन, तुम्ही फक्त छान वागा आणि जगा, मग बघा तुम्ही किती सुंदर आहात हे तुम्हाला तुमचा आरसा नक्की सांगेल. Thank you.